नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Saral Seva या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. स्क्रीनवर पाहिल्यानंतर तुम्हाला एक प्रश्न पडलेला असेल की सर, जुन्या आपल्या व्हिडिओच्या संदर्भानं स्क्रीनशॉट या ठिकाणी दाखवण्याचा सरांचा खरं तर उद्देश काय आहे, तोच उद्देश सांगण्यासाठी मी आज तुमच्या पुढे आलेलो आहो. आणि ज्या ज्यावेळेस तुमच्या पुढे येतो त्या त्यावेळेस काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी किंवा महत्त्वाचे अपडेट्स आणि तुमच्या प्रश्नांचं समाधान करणे आणि तुमच्या प्रश्नांचं निराकरण करणे आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तरच देण्यासाठी या ठिकाणी मी येत असतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या स्क्रीनशॉटचा संदर्भ देताना एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला दिसते, महाराष्ट्र शासनाच्या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाच्या संदर्भानं, जो की कार्यक्रम सहा मे पासून दोन ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्र सरकारने विकसित महाराष्ट्र करण्याच्या उद्देशाने राबवलेला होता, त्या सगळ्या कार्यक्रमाच्या संदर्भानं आता आपल्याला एक ट्वीट फार चर्चेत पाहायला मिळते. ती ट्वीट आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची. आता या ठिकाणी या ट्वीटमध्ये तुम्हाला दिसते ते म्हणजे नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातीची बिंदू मानवावलीतील सर्व पदे भरणार आहे. यासोबतच नवीन आकृतीबंध म्हणजे नवीन पदाच्या संदर्भामध्ये आकृतीबंध आणि भरतीचे नियम एकशे पन्नास दिवसामध्ये पूर्ण करून तात्काळ विशेष भरती सुरू होणार आहे, अशा पद्धतीचे एक ट्वीट अलीकडे तुम्हाला सगळीकडे दिसतंय. आता या सगळ्या संदर्भानं याचं क्लॅरिफिकेशनच्या संदर्भानं तुम्हाला सांगायचं म्हणजेच एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, महाराष्ट्र सरकारने हा दीडशे दिवसांचा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केलेला होता. आता ह्या दीडशे दिवसांच्या प्रोग्राममध्ये त्यांनी हेही सांगितलेलं होतं की इथे आम्ही काय काय करणार आहोत. इथे जे काही रिक्त पद असतील त्या सगळ्या पदांच्या संदर्भानं आढावा घेतला जाणार आहे आणि सोबतच रिक्त पदांची पदभरती या आढावा बैठकीनंतर मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आणि काही पदांच्या बाबतीमध्ये पात्रतेच्या संदर्भातल्या अटी किंवा त्याला आपण सेवा प्रवेश नियम म्हणू ते देखील चेंज करण्याच्या संदर्भातल्या हालचाली महाराष्ट्र प्रशासनामध्ये अलीकडे सुरू होत्या आणि त्या सगळ्या संदर्भाचा आढावा आता घेणे टप्प्याटप्प्याने सुरू आहे. आणि याची लास्ट डेट जी आहे ती दोन ऑक्टोबर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि दोन ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सरळ सेवेच्या परीक्षेचं आयोजन केल्या जाणार आहे आणि ज्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना सरळ सेवेतून पोस्ट पाहिजे आहे अशा सगळ्यांनी आतापर्यंत जर अभ्यासाला सुरुवात केलेली नसेल तर आता हा खऱ्या अर्थानं वेळ आहे, कारण पुढच्या तीन ते चार महिन्याचा कालावधी हा आपल्याला खऱ्या अर्थानं अभ्यास पूर्ण करण्यासाठी आणि परीक्षेमध्ये अपेक्षित यश मिळवण्यासाठी हा पुरेसा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला जाहिराती पाहायला मिळतील आणि तिथून एक दोन महिन्यानंतर या सगळ्या परीक्षेचं आयोजन ह्या मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि सोबतच या सगळ्या परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. टी सी एस आणि I B P एसच्याच माध्यमातून या सगळ्या परीक्षा पुढच्या कालखंडामध्ये होणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही बेसिक व्हिडिओ आहे हा देखील मी तुम्हाला या ठिकाणी याची लिंक टाकलेली आहे, हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि या सगळ्या व्हिडिओमध्ये पुढच्या कालखंडामध्ये होऊ घातलेल्या सगळ्या निर्णयाच्या संदर्भामध्ये देखील भाष्य केलेलं आहे आणि सोबतच अठरा जुलै दोन हजार चोवीसचा जो महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे, ज्या निर्णयामध्ये महाराष्ट्र सरकारनं हेही सांगितलेलं होतं की पुढच्या कालखंडामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीस पासून कोणकोणती पदं त्या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून सरळ सेवेची भरली जाणार आहे, तशा संदर्भातला एक शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाच्या संदर्भात देखील सखोल अशा पद्धतीचं डिस्कशन आपण या व्हिडिओमध्ये केलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आजच्या भागामध्ये या अपडेटमध्ये आपण इथेच थांबण्याचा प्रयत्न करू. लगेच भेटू नव्या घटकासह नवीन भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.